त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंगाचे तसेच कुंभमेळ्याचे ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी शैव पंथीय साधूंचे 10 आखाडे आहेत. त्यामुळे येथील साधू महंत श्री आद्य शंकराचार्य जयंती व महाशिवरात्री पर्वकाळ मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि याच अनुषंगाने महाशिवरात्र पर्वकाळ निमित्त स्थानिक 10 आखाडे, आश्रम आणि मठातील साधुसंतांनी आज कुशावर्तामध्ये पर्वस्नान केले. कुंभमेळा स्नानाची आठवण यावी असा हा सोहळा होता. रात्री 12 वाजल्यापासून श्री पंचायती निरंजनी आखाड्यामध्ये साधुसंत जमण्यास सुरुवात झाली. 2 बँड पथक, 3 बग्गी, 3 सेट पेशवाई थाटाच्या लाईटच्या छत्र्या, 4 घोड्यावर हातात तलवार घेऊन विराजमान झालेले नागासाधू, नाचणारे घोडे, तलवारी, दांडपट्ट्याचे खेळ दाखवणारे युवक, मणिचक्र फिरवणारे युवक, साधू महंत, शेकडो शिष्य परिवार असा सर्व लवाजमा रात्री 1 वाजता मिरवणुकीने निघाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगरपालिका कार्यालय, रिंग रोड, तेलीगल्ली मार्गे ठीक 3 वाजता मिरवणूक कुशावर्तावर आली. मिरवणूक ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मिरवणुकीत महामंडलेश्वर 1008 स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती निरंजनी आखाडा, 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत विष्णुगिरी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत धनंजय गिरीजी निरंजनी आखाडा, पीर गणेशनाथजी महाराज गोरक्षनाथ मठ, महंत महेंद्रगिरी महाराज, महंत गिरिजानंद सरस्वती, खडेश्वरी महाराज आदींसह विविध आखाड्यांचे ठाणापती, पदाधिकारी, साधू महंत, भक्त परिवार सामील झाले. कुशावर्त तीर्थावर गंगापूजन करून सर्वांनी पर्वस्नान केले आणि त्यानंतर ठीक 4 वाजता सर्व साधू संतांनी भगवान त्र्यंबकेश्वराच्या गर्भगृहात जाऊन पूजा केली. मंदिराच्या सभामंडपात ध्यानधारणा केली आणि यावेळी निरंजनी आखाड्याचे तीर्थपुरोहित वेदमूर्ती प्रमोद जोशी उपस्थित होते. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व साधू संतांचे स्वागत झाले. तसेच मंदिर प्रवेशापूर्वी उत्तर महाद्वारासमोर माजी नगरसेवक शामराव गंगापुत्र यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत सर्व साधू संतांवर पुष्पवृष्टी करून स्वागत केले. त्यानंतर गोरक्षनाथ मठामध्ये सगळ्यांना अल्पोपहार देण्यात आला. तेथून सर्व साधुसंत निरंजनी आखाड्यात आले. नंतर आपापल्या स्थानावर निघून गेले. पर्वस्नान बघण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. साधू संतांनी धर्मकार्याकरिता भगवे वस्त्र अंगावर घातले आहे आणि यामुळे या पर्वस्नानाला देशभरातील साधुसंतांनी हजेरी लावावी असे आवाहन ठाणापती महंत विष्णुपती महाराज यांनी केलं आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे.